बघा मित्रांनो, रात्रंदिवस कष्ट करून सुद्धा असा आजार येतो मित्रांनो. खूप मेंढी आमची आजारी येते बघा, याला चालता पण येत नाही. बघा, ह्या सर्व घरी राहतात, यांना आम्ही एक वाड्यामध्ये कोंडून देतो. खूप बाकीच्या चारी पायावर सुद्धा चालतात, बघा त्यांना चालता पण येत नाही. बघा मित्रांनो, असा हाल आहे. रात्रंदिवस कष्ट करून सुद्धा ते आपल्या आपल्या हातात नाही मित्रांनो. बघा एवढा मोठा मेंढा, त्याला पण सुद्धा चालता येत नाही. बघा तो पण चारी पायावर चालतो, तो जागचा हलत नाही. खूप दवा गोळी केली तरी बी काही इलाज नाही मित्रांनो. बघा जी बाटली आणि ती बाट कोणती हजार पंधराशेची बाटली आणून सुद्धा ती पण इलाज लागला नाही मित्रांनो. आता एकच उपाय आहे, ते उपाय करून बघतो आम्ही. त्या उपायाने फरक पडला तर ठीक, नाही तर आता काय नाही. बघा हा उपाय आहे आता, तू साखर वाटून, साखर, कापूर, कोळसा, तेल टाकले. आता त्यांनी पण बाकीच्या लोकांनी सांगितलं हे करून बघा, आता ते करतोय आम्ही, ते केले. आता आम्ही सर्व मेंढ्यांना रोज दिवस संध्याकाळ सकाळ चालू आहे. आता मित्रांनो यांनी फरक पडतो का नाही ते, आता एवढ्या सुया गोळ्यांनी फरक पडला, या वस्तूंनी कसा फरक पडणार. आता ही वस्तू पण ट्राय करून बघितली आम्ही. बघा मित्रांनो, असा आजार आला तर मेंढपाळ बांधव कसा काय जगणार मित्रांनो, हा खूप मोठा प्रश्न येतो मित्रांनो. बघा आमचा जगायचा हा व्यवसाय आहे मित्रांनो, आमच्याकडं दुसरं काहीच नाही. आमचा हा हेच वाडीवरडापासून आमचं हेच पालन करतो आम्ही, यांचं यांच्यावरच मोठं होतो, यांच्यावरच जगतो. खूप आम्हाला रात्रंदिवस कष्ट करून सुद्धा आम्हाला या असं बघाय भेटतं मित्रांनो. दहा बारा मेंढ्या तर मरून गेल्या मित्रांनो, तरी आता या बाकीच्या वाड्यामध्ये त्यांना अलग कोणतो आम्ही, बाकीच्या मेंढ्या तिकडे येत, त्यांना पण दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, त्यांच्यासाठी इथल्या दूर दुरून आम्हाला चारा आणावा लागतो. हा चारा त्यांना रोज सकाळी आणावा लागतो. हा चारा आणल्यानंतर त्यांना असा बांधावा लागतो, ते तिकडं बांधलेलं आहे बघा, असा बांधावा लागतो मित्रांनो. बघा असा बांधल्यानंतर त्या खातात, नाही तर सर्व घाण करून टाकतात खाली. बघा मित्रांनो, इथल्या सुया गोळ्या, इथल्या बाटल्या तरी बी खूप आका चार महिने चार महिने त्यांना सुया गोळ्या चालू राहतात, तरी बी त्यांना फरक नाही मित्रांनो. बघू शकता साध्या गोळ्या आहेत का सुया, इथला पण करून सुद्धा इथला पैसा घालून सुद्धा असाच वाया जातो मित्रांनो आमचा मेंढपाळ बांधवांचा. बघा मित्रांनो, दोन चार दिवसापासून पाऊस उघडला, अशा शेतामध्ये आता वाडा पलटावला, अशी जाळी लावावं लागतं. बघा जाळीमध्ये कोंडावं लागतं. आता दोन चार दिवसाचा पाऊस उघडला, त्या म्हणत त्या वाड्यात राहत होते. खूप कष्ट करावं लागतं मित्रांनो. बघा इथल्या मेंढ्यातून तिथं दहा पंधरा मेंढ्या मरून गेल्या, बाकीच्या तिथंच लंगड्या मेंढ्या, बाकी आजारी आहेत.